नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या संकटात, दुःखात, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यासोबत असतात. मंडळी, मग तुमच्या जीवनात खूप अडचणी आहेत, दुःख आहे, अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळत नाही, असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्हाला येत्या 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर साक्षात तुमच्या आयुष्यात कोणतेही प्रश्न असू द्या, कितीही कठीण समस्या असू द्या, त्या सर्वांवर तुम्हाला 100% नाही तर 1000 पटीनं जी इच्छा आहे किंवा त्याचा काही मार्ग मिळत नसेल तर ती मिळणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. मग कोणती सेवा कशी करायची याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अगदी लाखो भक्त न चुकता अक्कलकोट जे आहे तिथे जात असतात. तिथे जाऊन महाराजांची सेवा करणं, न चुकता पारायण करणं, अगदी न चुकता वर्षातून एकदा तरी अक्कलकोटला जात असतात. आता अक्कलकोटला शक्य नसेल, काही कारणास्तव जाता येत नसेल तर आपल्या आजूबाजूला जिथेही स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे सुद्धा अनेक लाखो भक्त जातात आणि या सप्ताहामध्ये काही ना काही सेवा करत असतात. येत्या 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या 21 दिवसीय कालावधीमध्ये म्हणजे दत्त महाराजांची जी दत्तजयंती आहे ती आलेली आहे. या दत्तजयंतीच्या काळामध्ये आपण कोणतीही सेवा केली तर या सेवेचं फळ आपल्याला दत्त महाराज तर देतात, पण यासोबत श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा आपल्याला काही ना काही देत असतात. अशी मान्यता आहे की अनेक भक्त न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात आणि अनेक भक्तांना हा जो अनुभव आहे तो आलेला आहे की तुम्ही महाराजांची कोणतीही सेवा करा, महाराज त्या सेवेचं फळ तुम्हाला 1% नाही तर 1000 पटीनं देत असतात. कारण स्वामी समर्थ महाराज कधीही कुणाचं देणं ठेवत नाही. तुम्ही महाराजांची कोणतीही सेवा करा, या सेवेचं फळ तुम्हाला 100% भेटणार आहे. मग मंडळी, महाराजांना अतिशय प्रिय सेवा म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राने अनेकांना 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 अनुभव आलेले आहेत. अनेकांचं जीवनाचं सोनं झालं आहे, अनेकांचे जे व्यसन आहे ते सुटलं आहे, अनेकांच्या चिडचिड, दुःख, भांडणं, कटकट, आर्थिक समस्या, पती ऐकत नाही, चिडचिड करतो, एखाद्या परस्त्रीच्या मागं लागला आहे, अशा अनेक समस्या आहेत, सततचे आजारपण आहे, या सर्व समस्यातून त्यांची सुटका झाली आहे. त्यामुळं ही सेवा अतिशय अतिशय प्रभावी आहे. मी अगदी अनेक महिलांना, अनेक पुरुषांना, अनेक भावांना, अनेक ताईंना, दीदींना, आजींना, काकूंना हात जोडून सांगेल की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही प्रश्न असतील, मुलाचं मुलीचं विवाहाच्या अडचणी असतील, मुलगा ऐकत नसेल, सून ऐकत नसेल, काहीही समस्या असेल तर तुम्ही न चुकता ही अतिशय प्रभावी सेवा करा. याने तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे आणि प्रत्येक गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार आहेत.
कारण तारक मंत्र तारून नेणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की आपल्या जर शारीरिक बळ, मानसिक बळ खचलं असेल आणि जर तुम्ही अगदी न चुकता एकच वेळा जर तारक मंत्र म्हणला तर ती 100% शक्ती जी आहे ती आपल्याला परत मिळत असते. खोटं वाटत असेल तर अगदी अनुभव घेऊन बघा. अगदी खात्रीशीर सांगते की ही सेवा कधीही वाया जात नाही. या सेवेचं फळ भेटतं आणि भेटतच असतं. मग मंडळी काय करायचं तर तुम्हाला येत्या 13 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025 पर्यंत ही सेवा करायची आहे. सेवा तुम्हाला 21 दिवसीय करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करायची आहे. कोणतीही सेवा केली आणि तिला जर संकल्प केला तर संकल्पयुक्त केलेल्या सेवेचं फळ आपल्याला 1000 पटीनं मिळत असतं. मग संकल्प कसा करायचा? सकाळी लवकर उठायचं, लगेच संकल्प करायचा का? नाही. आपल्याला संकल्प करताना देवाच्या समोर बसायचं आहे. तुमच्याकडे महाराजांचा फोटो असेल पाटावर मांडा, चौरंगावर मांडा, मूर्ती असेल मूर्तीला अभिषेक करा, काहीच नसेल तर तुम्ही अगदी देवासमोर बसा. मग देवासमोर बसायचं आहे, आपल्याला आसन घ्यायचं आहे, तेलाचा तुपाचा जो दिवा आहे तो लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठा प्रश्न, आता तारक मंत्राचं तीर्थ तयार करताना आपल्याला तांब्याचा ग्लास लागणार आहे. तुमच्याकडं शक्य असेल तांब्याचा ग्लास तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलचा देखील घेऊ शकता, प्लॅस्टिकचा काचाचा घेऊ नका. देवाच्या समोर बसायचं आहे. देवाच्या समोर बसल्यानंतर आपल्याला खाली स्टीलची, पितळाची, तांब्याची प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर तो ग्लास ठेवायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हातात, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. आपलं नाव, आजचे दिनांक, आजचा वार, आजची तिथी, त्यासोबत पतीचं नाव, मुलांचं नाव, यासोबत गोत्र उच्चार करायचा आहे. मी तृप्ती, माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज मी तुमची अतिशय प्रभावी सेवा करत आहे. सेवा म्हणजे तारक मंत्राचं रोज न चुकता 11 वेळा अनुष्ठान करणार आहे. म्हणजे तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. मग 11 वेळा कसा बोलायचा तर पहिली जी ओळ आहे ती शेवटपर्यंत आपल्याला 11 वेळा, म्हणजे एक वेळा, त्यानंतर दुसऱ्या वेळा, तिसऱ्या वेळा, असं 11 वेळा तारक मंत्र बोलायचं आहे. आणि तारक मंत्र बोलणार आहे, माझी ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, माझी ही ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा असं म्हणायचं आहे. आणि आपल्या हातातलं जे पाणी आहे ते तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तामणात ठेवलेलं पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला परत हात स्वच्छ पुसायचे आहे. त्यानंतर तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. शक्य झाल्यास, वेळ असल्यास श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ असेल अतिशय उत्तम, नसेल तर अगदी तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर आपण जी प्लेट ठेवली आहे ती प्लेट घ्यायची आहे, त्यावर तो ग्लास ठेवायचा आहे. त्यानंतर जी अगरबत्ती आहे ती चालू ठेवायची आहे, अगरबत्ती थोडी साईडला घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला उजवा हात घ्यायचा आहे आणि त्या ग्लासवर पूर्णपणे झाकायचा आहे. असा तळ हात घेऊन आपल्या पूर्ण त्यावर झाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तारक मंत्र सुरू करायचा आहे. तारक मंत्र सुरू केल्यानंतर शेवटपर्यंत आपल्याला एक वेळा बोलायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळा, तिसऱ्या वेळा, चौथ्या वेळा थोडंसं थकल्यासारखं वाटत असेल हात काढून घ्या, थोडंसं रिलॅक्स बसा. पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात, त्यामुळं कुणाशी चुकून बोलू नका. मोबाईल जवळ असेल स्क्रोल करत बसू नका. त्यासोबत कुणाचा फोन आला उचलू नका. अतिशय इमर्जन्सी असेल, काही असेल ठीक आहे, उचलू शकतात, कारण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात. कोणतीही सेवा करा, मी म्हणत नाही की तुम्ही तारक मंत्राची सेवा करा. अहो मंडळी, तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणतीही सेवा करा, अगदी कोणत्याही देवाची सेवा करा. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल आणि तुम्ही त्या सेवेला तुमचे 100% देत असाल तर तुमची इच्छा कोणीही पूर्ण करण्याशिवाय राहणार नाही. कोणताही देव असू द्या, तुमची 100% ती इच्छा पूर्ण होईल. पण आपलं कसं असतं, एक सेवा करायची, एक दिवस आधी करायची, मध्ये सोडून द्यायचं, संकल्प करायचा, ह्या गोष्टी चुकून करू नका. अन्यथा सेवा करूच नका. परत आम्हाला फरक पडला नाही, मी 2 दिवस केलं, 3 दिवस केलं, 4 दिवस केलं, असं चुकून करू नका. सेवा करत असाल तर मनोभावे करा, अगदी सेवा पूर्णत्वास न्या, म्हणजे महाराज सुद्धा तुमची कोणती इच्छा असेल ती 100% पूर्णत्वास नेतील आणि तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. मंडळी, मग काय करायचं, आपल्याला पूर्ण जे तारक मंत्र आहे तो 21 दिवस 11 वेळा बोलायचा आहे. म्हणजे आता तुम्ही जे हा तीर्थ घेतला आहे, जे पाणी घेतलं आहे ग्लासमध्ये, ज्या व्यक्तीला द्यायचं आहे, कुणासाठी करत आहात तुम्ही, आधी संकल्प बोलला आहे, ते तीर्थ तयार करायचं आहे. 11 वेळा 11 वेळा तारक मंत्र बोलायचं आहे. पहिल्या दिवशी तारक मंत्र झाल्यानंतर जे तीर्थ आहे ज्या व्यक्तीसाठी तयार केलं आहे, स्वतःसाठी, पतीसाठी, मुलासाठी, सासू सासऱ्यांसाठी, ज्याच्यासाठी तुम्ही तयार केलं असेल त्या व्यक्तीपर्यंत ते तीर्थ द्या. त्यानंतर उरलं असेल स्वतः घ्या, त्याची काही दुष्परिणाम तुमच्यावर होणार नाही. मुलाला द्या, तसं काही नाही की सगळ्याला घरात जरी दिलं तरी तुम्हाला त्याचा फरक दिसणार आहे. त्यानंतर तीर्थ वाया जाणार नाही, पायंदळी जाणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तीर्थ तयार झाल्यानंतर आपण जी अगरबत्ती लावली होती, जी अगरबत्ती आपण लावली होती त्या अगरबत्तीमधली आपल्याला थोडीशी रक्षा घ्यायची आहे किंवा जी उदी आहे ती घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर पाण्यात टाकायची आहे. जास्त टाकल्याने आजकाल केमिकल ज्या आहेत त्या केमिकलयुक्त ज्या अगरबत्ती आहे त्या बाजारात येतात आणि त्यामुळे आपल्याला घशाला, नाकाला श्वास घ्यायला त्रास होतो, त्यामुळे अगदी थोडीशी टाकायची आहे. आपण अभिमंत्रित 11 वेळा जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते केलं आहे, मग तिथली जी रक्षा आहे किंवा उदी आहे ती आपल्याला एखाद्या डब्बीत किंवा एखाद्या कागदात बांधून ठेवायची आहे. बाहेर जाताना घरात कटकट असेल, चिडचिड असेल, कोणी वादविवाद करत असेल तर ती तुम्ही लावू शकतात किंवा अगदी ती थोडीशी पाण्यात टाकून सुद्धा घेऊ शकतात.
याने सुद्धा तुम्हाला फरक पडणार. असं आपल्याला 21 दिवसीय 11 वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. रोज तीर्थ तयार करायचं आहे. ज्या व्यक्तीसाठी तयार केलं त्या व्यक्तीला द्यायचं आहे. परत मला विचारू नका की ताई तीर्थाचं काय करायचं, एकच तीर्थ रोज घ्यायचं का, आपण शिळं पाणी 4-5 दिवस पितो का? नाही. मग आपण तयार केलेलं जे तीर्थ आहे ते तुम्हाला आजच्याच दिवशी पूर्ण पिऊन घ्यायचं आहे. थोडं तयार करा. आता पती ऐकत नाही, मुलगा ऐकत नाही, चिडचिड करता, त्यांना वाटतं की माझ्यासाठी बायको काहीतरी करत आहे किंवा पत्नी काहीतरी करत आहे, तर तुम्ही चहामध्ये द्या, स्वयंपाकामध्ये पोळी जे कणिक आहे आपण कणिक भिजवताना त्यात टाका, भाजीमध्ये टाका, पण भाजी वाया जाणार नाही, पोळी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. उरलेलं तुम्ही स्वतः घेऊ शकता, त्याचे तुम्हाला काही वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या काही ज्या शारीरिक काही समस्या असतील त्यासुद्धा कमी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल तर नॉनव्हेज चुकूनही खाऊ नका, यासोबत मद्यपान करू नका. आता ताई दादा जेही सेवा करत असेल त्यांना ह्या गोष्टी करू नका. यासोबत सगळ्यात महत्त्वाची माझी पहिली अट असते ती म्हणजे या काळामध्ये चुकूनही पर अन्न घेऊ नका. कुणाच्याही मित्र मैत्रिणी याच्या त्याच्या घरचं खाऊ नका. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही तुमच्या आई वडिलाचं, बहिणीचं, भावाचं यांचं खाऊ शकतात, पण पर अन्न चुकूनही घेऊ नका. बाहेर जॉबला जात असाल, माझी मैत्रीण डब्बा आणते, मित्र डब्बा आणते, चुकूनही करू नका. तुम्ही अगदी कळकळीनं वेळ नसताना वेळ काढून जी स्वामी महाराजांची सेवा आहे ती तुमच्या व्यक्तीसाठी करत आहात, स्वतःसाठी करत आहात. आणि पर अन्न माझ्या मैत्रिणी डब्बा आणला आणि मी खाल्ला, तुम्ही केलेल्या सेवेचं 100% फळ तिला लागणार आहे आणि तिची जी इच्छा, तुमची जी इच्छा आहे ती तिची इच्छा पूर्ण होणार आहे. मग आपण म्हणू आमच्या नशिबात नाही किंवा महाराजांनी आपल्याला दिलं नाही, असं काही नाही. कोणतीही सेवा करा, अगदी महाराजांचीच नाही तर कोणतीही सेवा करा, पण सेवा करताना, कोणतीही सेवा करताना पर अन्न घेऊ नका. पर अन्न जर आपण घेतलं तर त्या सेवेचं फळ त्या व्यक्तीला लागत असतं आणि आपल्याला त्या सेवेचं जे फळ आहे ते मिळत नाही. त्यासाठी या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. न चुकता रोज 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची वेळ ठरवून घ्या. आता जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी म्हणणार असाल तर दुसऱ्या दिवशी पण सकाळी म्हणा, तिसऱ्या दिवशी पण सकाळी म्हणा. जर रोज तुम्ही संध्याकाळी म्हणणार असाल तर रोज संध्याकाळी म्हणा. फक्त रोज दुपारी 12 ते 12:30 या वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. या वेळेत आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नाही, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला न चुकता आपण जर या 21 दिवसामध्ये 11 वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुमची एक नाही हजार इच्छा पूर्ण असू द्या, त्यातली तुमची जीही अतिशय शीघ्र शीघ्र जी इच्छा आहे ती स्वामी महाराज पूर्ण करणार आहे. आणि आपण या दत्त महाराजांच्या जे सप्ताह आहे त्या काळामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहोत, म्हणजे दत्त महाराजांचं तर आपल्याला अखंड वरस्त लाभणार आहे, पण त्यासोबत श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा आपल्या अनेक इच्छा, आपल्या ज्या इच्छा आहेत, समस्या आहेत त्या दूर करणार आहेत आणि स्वामी महाराज आपल्यावर अखंड आशीर्वाद ठेवणार आहे. अनेकांचं या सेवेने सोनं झालं आहे, अनेकांना याचा रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला सुद्धा 1% नाही तर 1000 पटीने येणार आहे. त्यामुळे अतिशय साधी, अतिशय प्रभावी सेवा आहे, निश्चित करावी. सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा, किंतु परंतु मनात ठेवू नका. बघा, तुमच्या सुद्धा आयुष्याचं नक्कीच सोनं होईल.
झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.